नमस्कार, मी Sachin Chavan, M C N news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
जालना शहरातील प्रसिद्ध कापड व्यापारी अलकेश बगाडिया यांनी आपल्या राहत्या घरी गोळी झाडून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेने जिल्हाभरात एकच खळबळ उडाली आहे. अद्यापर्यंत त्यांच्या आत्महत्येचे कारण अस्पष्ट आहे.
जालना शहरातील प्रसिद्ध कापड व्यापारी अलकेश बगडिया वय वर्ष चोपन्न यांनी चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी राहत्या घरी आपल्या रिव्हॉल्व्हरमधून स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केली. शहरातील करवानगर भागातील राहत्या घरी अलकेश बगाडिया यांनी मंगळवारी सकाळी स्वतःवर गोळी झाडून घेतली. गंभीर जखमी झालेल्या बगाडिया यांनी सुरुवातीला जालना शहरातील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. नंतर त्यांची प्रकृती अस्वस्थ झाल्याने त्यांना छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. परंतु तेथे उपचार सुरू असताना सायंकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी आणि सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती आणि इतर सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. ज्या रिव्हॉल्व्हरमधून बगडिया यांनी स्वतःवर गोळी झाडून घेतली होती ती जप्त करण्यात आली असून फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आली आहे. या घटनेचा प्राथमिक तपास सदर बाजार पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नीता गायकवाड करीत असल्याचे सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी सांगितले. दरम्यान या घटनेच्या संदर्भात अलकेश बगडिया यांनी आत्महत्या कोणत्या कारणाने केली हे अद्याप कळू शकले नाही.
फायरची घटना घडली, काय घटना नेमकी?
अलकेश बगडिया यांनी त्यांच्या राहते घरात आत्महत्या केल्याची आपल्याला काल बातमी मिळाली. त्यानुसार आपण घटनास्थळी गेलेलो आहे आणि शासकीय पंचांसमक्ष घटनास्थळ पंचनामा, त्याचप्रमाणे फॉरेन्सिकची टीम तिथं आलेली आहे. फॉरेन्सिक टीमने तिथं त्यांचं काम केलेलं आहे. त्यानंतर शस्त्रासाठी जे पोलीसचे एक्सपर्ट आहेत ते येऊन त्यांनी तसाप्रमाणे जप्त केलेलं आहे. त्यांच्या मदतीने आम्ही जप्त केलेलं आहे आणि यानुसार त्यांची बॉडी ही इलाजासाठी शा जेव्हा छत्रपती संभाजीनगर येथे होती तर तिथं तो एडी अकस्मात मृत्यू दाखल झालेला आहे आणि त्याचे कागदपत्र आपल्याकडे येत आहेत. प्राथमिक तपास चालू आहे. A P I Gaikwad madam या तपास करत आहेत सध्या.
आपण घटनास्थळाची पाहणी वगैरे केली आहे का?
होय, आम्ही स्वतः घटनास्थळाची पाहणी केलेली आहे. आमची पूर्ण टीम तिथं उपस्थित होती, आम्ही पाहणी केलेली आहे.
पत्नी तपासणीचा काय अहवाल?
हो, आतून एडी दाखल झालेले आहे, अजून प्राप्त नाही आहे. प्राप्त असताच आपण पुढील कारवाई करत आहोत.
तपास वगैरे काय केला आहे याच्यामध्ये?
हा, हे आता सांगितल्याप्रमाणे आपण घटनास्थळ केलेलं आहे. त्याचप्रमाणे फॉरेन्सिकला वगैरे फॉरेन्सिक टीम आलेली आहे, शस्त्राचे एक्सपर्ट्स आलेले आहेत, त्याचे रिपोर्ट आपण अजून वेटेड आहेत, त्यांना पाठवलेले आहेत रिपोर्ट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये पार पडलेल्या जलतरण स्पर्धेमध्ये जालना जिल्ह्यातील राहेरी या गावातील प्रज्ञा विक्रम लाड हिने स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले आहे. तिच्या या यशाबद्दल जय बजरंग तालीम संचलित स्वर्गीय रावसाहेब पहिलवान सुपारकर कुस्ती केंद्राच्या वतीने तिचा सत्कार करण्यात आलाय.
नुकत्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये पार पडलेल्या जलतरण स्पर्धेमध्ये जालना जिल्ह्यातील राहेरी या गावातील प्रज्ञा विक्रम लाड हिने स्पर्धेत सुवर्णपदक पटकावलंय. तिच्या या यशाबद्दल जय बजरंग तालीम संचलित स्वर्गवासी रावसाहेब पहलवान सुपारकर कुस्ती केंद्राच्या वतीने तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी गवळी समाजातील आयोजक गणेश सुपारकर, लक्ष्मण पहलवान सुपारकर, जगन्नाथ गोगडे, दिगंबर गोगडे, आदर्श शिक्षक जालिंदर लाड, स्वप्नपूर्ती बँकेचे चेअरमन रामेश्वर वाघमारे, रामेश्वर सतकर, हिरालाल सतकर, विक्रम लाड, संतोष लाड, सुरेश सुपारकर, ॲडव्होकेट शिवराम सतकर यांच्यासह समाज बांधवांची उपस्थिती होती.
मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी जालना शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. मातंग मुक्ती सेना आणि माजी सभापती डॉक्टर बाबासाहेब कदम यांच्या वतीने हे धरणे आंदोलन करण्यात येत आहे.
मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षण मिळावे याकरिता सहाव्यांदा उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या मागण्या शासन दरबारी मंजूर होत नसल्याने ते आपल्या उपोषणावर ठाम होते. त्यांना पाठिंबा म्हणून जालन्यात आज मातंग मुक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष अशोक साबळे आणि जालना जिल्हा परिषदेचे माजी सभापती डॉक्टर अप्पासाहेब कदम यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले.
गेले तीन चार वर्षापासून या आंदोलनाला सक्रिय सुरुवात झालेली आहे आरक्षण संदर्भामध्ये. तर मनोज दादा जरांगे हे तिथं उपोषणाला बसलेले. आता माझी तब्येत बरं नसल्यामुळं आम्ही काही तिथपर्यंत जाऊ शकत नाही, म्हणून इथूनच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन तेवीस तारखेपासून त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही बसलेलो आहे. आणि शासनाने त्याची लवकर दखल घ्यावी आणि त्या लवकर लवकर उपोषण सोडून त्यांनी ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्या पूर्ण कराव्या.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र मनोज पाटील जरांगे साहेब वर्षभरापासून नाही तर अनेक वर्षापासून मराठा समाजाच्या माणसांना, मराठा समाजातल्या व्यक्तींना, लेकरांना, विद्यार्थ्यांना आरक्षणाचा लाभ मिळावा या मागणीसाठी सतत आंदोलन करून या राज्यभर त्यांनी लढा उभा केला आहे. या मागणीला मातंग मुक्ती सेनेचा संस्थापक अध्यक्ष या नात्यानं मी या मागणीला पाठिंबा दिला. मंडल आयोगासाठी जे आंदोलन झालं त्या मंडल आयोगामध्ये जो लढा उभा राहिला त्यालाही दलित पॅन्थरनं पाठिंबा दिला होता. त्यावेळेस मी दलित पॅन्थरचा कार्यकर्ता होतो. आज मराठ्यांच्या आरक्षणासाठी लढा उभा राहतोय, तर सरकारनं या मागणीचा विचार करून मराठ्यांना आरक्षण द्यावं ही मातंग मुक्ती सेनेच्या वतीनं मी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना मागणी करतोय आणि ते तात्काळ देण्यात यावं. त्याच्यात त्यांना मराठ्यांना आरक्षण देण्यात गैर काही नाही आहे. घटनेमध्ये बदल करून आरक्षण द्यावं, पण आरक्षण द्यावं.
बोगस रोप विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणारी धनश्री रोपवाटिका बंद करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलं आहे. आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष सुभाष बोर्डे यांच्यासह कार्यकर्त्यांनी हे उपोषण सुरू केलंय.
जालना जिल्ह्यातील निधोना रोडवरील धनश्री रोपवाटिकाकडून शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याची तक्रार जिल्हाधिकारी कार्यालयाला वेळोवेळी देण्यात आली आहे. मात्र या प्रकरणात कोणतीही कारवाई होत नसल्याने आम आदमी पक्षाचे तालुकाध्यक्ष सुभाष बोर्डे हे सहकाऱ्यांसह उपोषणाला बसले आहेत. शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्या रोपवाटिका मालकाविरोधात गुन्हा दाखल करत शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी आणि ही रोपवाटिका बंद करावी अशी मागणी उपोषणाला बसलेले आम आदमी पक्षाचे तालुकाध्यक्ष सुभाष बोर्डे, आर आर पाटोळे, विठ्ठल कासारे, भीमा शिंदे आदींनी केली आहे.
नमस्कार, सुभाष बोर्डे, आम आदमी पार्टी जालना तालुका अध्यक्ष. आम्ही जिल्हा कृषी अधिकारी जालना श्री कापसे सर यांना तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी असं निवेदन दिलं होतं की निधोना येथे नामांकित शाळे असलेल्या शाळेजवळ असलेल्या एक धनश्री रोपवाटिका आहे, त्याची कुठल्याच प्रकारे नोंद नाही आहे, त्याचे कागदोपत्री कुठलीच नोंद नाही आहे आणि ती शेतकऱ्यांना बोगस रोपटं देते. आम्ही त्याचे फोटो, संबंधित शेतकऱ्याची तक्रार त्यांना तेवीस एप्रिलला दिली होती. आज एप्रिल महिना, आज सप्टेंबर महिना, पाच सहा महिने होऊन गेले तरी त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. तर आमचा सहसा असा संशय आहे जिल्हा कृषी अधिकारी श्री कापशे व त्या संबंधित अधिकारी कोणते नवने मॅडम होत्या, यांनी त्या धनश्री रोपवाटिकेच्या संचालकाला संचालकाला जाणून बुजून पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत पाच सहा महिने लोटलेत, कुठलीही कारवाई न करता लोटलेत. त्या त्याकरिता आम्ही आम आदमी पार्टी जालना तालुक्याच्या वतीने व आम्हाला मनसेचे पाठिंबा, विठ्ठल बोकासर यांचा पाठिंबा यांच्या सोबत आहे घेऊन आम्ही आज जिल्हाधिकारी जा- कार्यालय जालना समोर पंचवीस सप्टेंबर रोजी उपोषणाला बसत आहे. आणि आमची मागणी आहे की अ, संबंधित शेतकऱ्याला अ, जी त्यांचं नुकसान झालेलं आहे, तो नुकसान भरपाई देण्यात यावी, त्या मागणीसाठी आमचं उपोषण आहे.
पत्नीची हत्या करणाऱ्या आरोपीला जालना जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस आर तांबोळी यांनी जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. संघदीप उर्फ संदीप भीमराव कदम असं आरोपीचं नाव असून त्याने पत्नी रमा कदम हिचा खून केला होता.
रमा संघदीप कदम हे कुंभेफळ येथे आपल्या माहेरी राहत होती. दिनांक दहा नोव्हेंबर रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास तिचा पती संघदीप कदम यांनी कुंभेफळ येथे तिच्या माहेरी येऊन गळा चिरून रमाची हत्या केली होती. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी या प्रकरणात आरोपींना अटक करून दोषारोप पत्र न्यायालयात सादर केले होते. या प्रकरणात जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस आर तांबोळी यांनी दोन्ही पक्षाच्या युक्तिवाद आणि तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संभाजी वडते, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर श्यामल गरड, फिर्यादी प्रत्यक्ष साक्षीदार आणि पंच यांच्या साक्षी घेतल्यानंतर आज महत्त्वपूर्ण निर्णय दिलाय. या प्रकरणातील आरोपी संघदीप कदम याला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट बाबासाहेब इंगळे यांनी काम पाहिले आणि कोर्ट पैरवी जिल्हा सहकारी वकील कार्यालयातील कर्मचारी यांनी त्यांना या कामात मदत केली.
आज रोजी जिल्हा व सत्र न्यायालय जालना येथे एक महत्त्वपूर्ण खटल्यामध्ये निकाल आलेला आहे. यामध्ये एका आरोपीने त्याच्या पत्नीचा गळा कापून खून केल्याप्रकरणी आरोपीस दुसरे जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय श्री एस आर तांबोळी साहेब यांनी आरोपीस जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. तसेच पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई सुद्धा देण्याचा आदेशित केला आहे. या घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की दिनांक दहा अकरा दोन हजार बावीस रोजी सदरची घटना घडलेली आहे. घटनेच्या दीड महिना अगोदर यातील मयत रमा ही तिच्या पतीने तिला मारहाण केल्यामुळे तिच्या माहेरी आईवडिलांकडे राहण्यास आली होती. घटनेच्या दिवशी आरोपी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान यातील मयत महिलेच्या माहेरी आला आणि घरामध्ये तू नांदण्यास का येत नाही या कारणावरून त्या महिलेचा गळा कापून आरोपीने तिचा खून केलेला आहे. सदर प्रकरणामध्ये पोलीस स्टेशन तालुका जालना येथे कलम तीनशे दोन चारशे अठ्ठ्याण्णव अ नुसार गुन्हा दाखल झाला होता. तपासी अंमलदार यांनी तपास करून माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. सदर प्रकरणामध्ये प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, फिर्यादी, वैद्यकीय अधिकारी, पंचसाक्षीदार आणि तत्कालीन तपासी अंमलदार A P I Shri Sambhaji Vadte यांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून माननीय न्यायालयाने आरोपीस दोषी ठरवून कलम तीनशे दोन मध्ये जन्मठेपेची शिक्षा आणि पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी शिक्षा सुनावलेली आहे.
भीमा कोरेगाव येथील दंगलीमधील भीमसैनिकावर दाखल झालेले गुन्हे परत घेण्यासह विविध मागण्यांसाठी विकास लहाने यांनी दिनांक एकोणावीस सप्टेंबरपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. त्यांच्या उपोषणाचा आज सातवा दिवस होता.
भीमा कोरेगाव येथील दंगलीचे गुन्हे दाखल झालेल्या भीम सैनिकावरील गुन्हे त्वरित परत घ्यावेत, एस सी एस टी वर्गीकरण आणि क्रिमीलेयरची अट रद्द करावी, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, रमाई घरकुल आणि पंतप्रधान आवास योजनेतील ग्रामीण भागातील रहिवाशांना पाच लाखांचे अनुदान द्यावे, जालना येथील मोती तलावात तथागत गौतम बुद्धांची मूर्ती बसवावी, तसेच छत्रपती संभाजीनगर येथील विमानतळाला तथागत गौतम बुद्धांचे नाव द्यावे, यासह विविध मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते विकास लहाने हे जालना येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. एकोणीस सप्टेंबर पासून या ठिकाणी आमरण उपोषण सुरू केले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा सातवा दिवस होता. प्रशासनाने अद्यापही आमच्या उपोषणाची दखल घेतली नसल्याचा आरोप त्यांनी यावेळी बोलताना केलाय.
जय भीम, नमो बुद्धाय. मी विकास लहाने. मी एकोणीस नऊ दोन हजार चोवीस पासून जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहे. माझी राज्य सार सरकारला प्रथम मागणी आहे की दोन हजार अठरा साली भीमा कोरेगाव प्रकरणात जे भीम सैनिकावर गुन्हे दाखल झालेले आहेत ते तात्काळ मागं घेतले पाहिजे. पण सहा वर्ष झालेत ह्या सरकारने आमच्या भीम सैनिकावर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते वापस घेतलेले नाहीत. माझी दुसरी मागणी अशी आहे की झोपडपट्टीमधील जे रहिवासी आहे पी आर कार्ड रद्द करून त्यांना तात्काळ घरकुल देण्यात यावे. ग्रामीण भागातील रमाई घरकुल योजना एक लाखाचे अनुदान पाच लाखापर्यंत करण्यात यावे. पहिली ते उच्च शिक्षण प्रत्येक क्षेत्रातील मोफत झालं पाहिजे. सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे. एस सी एस टीचं वर्गीकरण चे वर्गीकरण आणि क्रिमिनलची अट रद्द झाली पाहिजे. दादर रेल्वे स्टेशनचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नामकरण झालं पाहिजे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील विमानतळाला तथागत भगवान बुद्धाचे नाव दिले पाहिजे. गायरानधारक शेतकऱ्यांचे गायरानधारक शेतकरी यांच्या ताब्यातील जमिनीचा तात्काळ सातबारा त्यांच्या नावावर केला पाहिजे.
तुम्ही यापूर्वी देखील आंदोलन केलं होतं, तेव्हा काही तुम्हाला त्या आंदोलनाला पाहिजे तितकं यश आलं असं म्हणता येणार नाही, कारण तुम्हाला आता परत आंदोलनाला उपोषणाला बसावं लागतंय. यापुढे जरी प्रशासनाची अशीच कठोर भूमिका राहिली तर तुमची पुढील आंदोलनाची रूपरेषा कशी राहील?
मी याच्या अगोदर पण मागच्या महिन्यामध्ये उपोषण केलेले आहे. बारा दिवस मला सरकारनं आश्वासन देऊन की तुमच्या मागण्या लवकर मान्य करावं करू, पण तरी बी सरकारनं आमच्या मागण्या मान्य केल्या नाही. आता मला डबल उपोषणाला बसत आहे. या उपोषणाचे बी सात दिवस झालेले आहेत, तरी पण सरकारनं माझ्यावर पाहिजे तितक्या प्रमाणात लक्ष दिलेलं नाही. आता याच्या पुढे मी अजून तीव्र स्वरूपाचं जर माझ्या मागण्या मान्य झाल्या नाही तर जे जे सभागृहामध्ये जे आमदार खासदार बसले यांच्या घरासमोर मी आत्मदहनाचा इशारा देईल.
जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील केंदळी येथे सकल मराठा समाज बांधवांनी सकाळपासून जालना नांदेड हायवे चक्काजाम आंदोलन केलं. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील नऊ दिवसांपासून आमरण उपोषण करत होते, तरी देखील सरकारने दखल न घेतल्यामुळे मराठा समाजाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलंय.
जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील केंधळी येथे सकल मराठा समाज बांधवांनी सकाळपासून जालना नांदेड हायवे चक्काजाम आंदोलन केले. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील नऊ दिवसांपासून आमरण उपोषण करत आहे, तरीही सरकारने दखल न घेतल्यामुळे मराठा समाजाने राज्य सरकारच्या विरोधात रोष व्यक्त केलाय. यावेळी केंधळी येथील सकल मराठा समाज बांधवांनी जालना नांदेड हायवे कीर्तन भजन करत रास्ता रोको करण्यात आला. या आंदोलनाच्या वेळी अँब्युलन्सला रस्ता देण्यात आला. तीन ते चार किलोमीटर दोन्ही साईडने गाड्याच्या रांगा लागल्या होत्या. एक मराठा लाख मराठा, तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, देत कसं नाही घेतल्याशिवाय राहत नाही या घोषणा देण्यात आल्या. यावेळी केंधळी गावातील सकल मराठा समाज बांधव आणि मंठा तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
एन आर जी ग्रुप इंडिया विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने.
तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. ए सी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.